चंद्रपूरमध्ये लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांचे कट्टर समर्थक आणि काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष प्रकाश देवतळेंनी पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. तेली समाजाचे नेते देवतळे लवकरच भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. बीडमध्ये पंकजा मुंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रकाश सोळंके यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली. राष्ट्रवादी हा आपला मित्रपक्ष असल्यानं सोळंकेंची भेट घ्यायला आल्याचं पंकजा मुंडेंनी सांगितलं. गोपीनाथ मुंडे यांच्या आशीर्वादानंच आपण पहिल्यांदा आमदार झालो, आता ते ऋण फेडण्याची वेळ आल्याचं यावेळी सोळंके म्हणाले. अभिनेते गोविंदा यांना लोकसभेसाठी संधी दिल्याबद्दल मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो, मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास मांडणाऱ्या मराठी कलाकाराला का हिणवलं जातं असा प्रश्न मविआचे लोकसभेचे उमेदवार अमोल कोल्हेंनी विचारला. तसंच गोविंदाच्या खासदारकीचा लेखाजोखा एकदा पाहावा असा टोलाही त्यांनी अजित पवारांना लगावला.
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
लोकसभेची यंदाची निवडणूक म्हणजे स्वाभिमान विरोधात स्वार्थासाठी कोलांट उड्या स्वरूपाची असल्याचं वक्तव्य अमोल कोल्हेंनी केलं आणि यामधून त्यांनी शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यावर निशाणा साधला. पिंपरीतल्या भोसरी मतदारसंघात प्रचारादरम्यान ते बोलत होते. ठाकरे गटाकडून संभाजीनगरची उमेदवारी चंद्रकांत खैरे यांना मिळाल्यानंतर त्यांनी विजयाचा निर्धार केलाय. अंबादास दानवे आणि आपल्यामध्ये आता काहीही वाद नाहीये आणि आपण दोघे हातात हात घालून प्रचार करणार असून संभाजीनगरमधून ठाकरेंना रिझल्ट देणार असल्याचं खैरे म्हणाले. शिंदे गटाकडून शिर्डीसाठी खासदार सदाशिव लोखंडेंचं नाव जाहीर झालं आणि यासाठी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे आभार मानले. खासदार झाल्यावर आपण घाटमाथ्याचं पाणी शेतकऱ्यांसाठी आणू, शिर्डीमध्ये I T park उभारून तरुणांसाठी रोजगार निर्मिती करू असे ते म्हणाले. जानकरांनी डावपेच केल्यानं त्यांना जागा मिळाली. पवारांसोबत गेलो असतो तर आपल्यालाही मिळाली असती, मात्र प्रामाणिक असल्यामुळे गेलो नसल्याचं रामदास आठवले म्हणाले. दरम्यान त्यांनी फडणवीसांची भेट घेऊन लोकसभेसाठी जागा नसेल तर केंद्रात कॅबिनेट, राज्यात मंत्रिपद, विधानसभेमध्ये जागा तसंच महामंडळामध्ये वाटा देण्याची मागणी केली. साताऱ्यामध्ये शरद पवारांनी उदयनराजे स्टाईल कॉलर उडवली. उदयनराजेंनी तुमच्याशी काही संपर्क केला का या प्रश्नावर पवारांनी त्यांच्या स्टाईलमध्ये कॉलर उडवली. त्यामुळे पवारांनी एक प्रकारे उदयनराजेंना आव्हानच दिल्याचं बोललं जात आहे.